आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस news Osmanabad YouTube channel.
Audio Jungle.
Zunjar S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद तथा ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये भूम तालुक्यात पंचायत समिती ईट गणातून उघडले वंचित बहुजन आघाडीने खाते. प्रियंका रणबागुल यांच्या मोठ्या विजयाने झाला पंचायत समितीमध्ये प्रवेश. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये ठरला जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये भाजपा एक नंबरचा पक्ष, त्या खालोखाल शिंदे सेना, उबाठा व काँग्रेस राष्ट्रवादीने देखील आपले अस्तित्व काही क्षणी दिले दाखवून. जिल्हा परिषद गटात मारली भाजपाने अठरा, शिवसेना शिंदे गट पंधरा, राष्ट्रवादी अजित पवार सहा, तीन, शिवसेना काँग्रेस तीन, शिवसेना उबाठा आठ, अपक्ष आणि इतर पाच यांनी मारली बाजी. आपसिंगा गाव दुःखाने हळहळले. कर्जबाजारामुळे आप्पा सोपान पवार यांनी केली आत्महत्या. बँकेच्या कर्जाचा तगादा लावल्यामुळे या लावलेल्या तगाद्यामुळे आलेल्या तणावात घेतला गळफास व केली आत्महत्या. डोकी गणात उबाठाचे अमर समुद्रे यांनी केवळ एकच मताने खेचली विजयश्री. भाजपाच्या निहाल काजी यांचा केला केवळ एक मताने पराभव. अमर समुद्रे यांना तीन हजार एकशे सत्याऐंशी तर निहाल काजी यांना मिळाली तीन हजार एकशे शहाऐंशी मते. तेर जिल्हा परिषद गटातील भाजपाच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांनी एकतर्फी विजय मिळवल्याने तिसऱ्या नंबरला राहिलेल्या राष्ट्रवादीच्या सक्षणा सलगर यांनी खासदार ओमराजे निंबाळकरांवर लावला गंभीर आरोप. म्हणाल्या, प्लॅन करून खासदार ओमराजेंनी आपल्या भावजाईला निवडून आणलेच, ही दोघे भाऊ एकच आहेत, असाही केला आरोप. धाराशिव उस्मानाबाद शहरात गँगवार उफाळून येतोय. नगरी पॅटर्न व इजी ग्रुप स्कूल घेऊन फिरत आहेत स्कूल बॅगमध्ये हत्यारे. महाविद्यालयात सकाळी दप्तर तपासूनच महाविद्यालयात प्रवेश देणे गरजेचे आणि शाळा महाविद्यालय भरण्याच्या वेळा व सुटण्याच्या वेळी जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक व संभाजी महाराज चौक परिसरात, चौक ते सिव्हिल हॉस्पिटल चौक या परिसरात गस्त वाढवण्याची आहे गरज. तुळजापूर येथे झालेल्या गोळीबार व मारहाण प्रकरणात तुळजापूर पोलिसांनी दहा जणांवर न्यायसंहिता व हत्यार कायद्यानुसार केला गुन्हा दाखल व केला तपास सुरू. धाराशिव मतमोजणी केंद्रावर कार्यकर्त्यांच्या उफाळलेला जोश पोलिसांच्या लाठीच्या गरम प्रसादाने थंडावला. पोलिसांनी केले योग्य ते नियोजन. धाराशिव जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी आमदार तानाजी सावंत भाजपला मदत करतील का, जनतेच्या मनात येते शंका. या होत्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.